नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. शिक्षक हा कायम शिक्षकच असतो. तो आपल्या शिक्षकी पेशातून कधीही निवृत्त होऊ शकत नाही. शासनाच्या नियमातून तो निवृत्त होऊ शकतो, मात्र समाजाला दिशा दाखवणे आणि समाजाला नवीन नवीन शिकवणे हे शिक्षकाचे कायमचे कर्तव्य असते आणि त्यामुळे शिक्षक हा समाजाला शिकवणारा खरा शिक्षकच असतो, असे मत विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी कामशेतजवळील नायगाव येथे व्यक्त केले. नायगाव येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात कांबरे नामा येथील मुख्याध्यापिका रुक्मिणी कुंडलिक देवडकर यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी आमदार गोपीचंद पडळकर हे यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, माजी उपसभापती गणेश गायकवाड, माजी सभापती ज्येष्ठ नेते राजाराम शिंदे, कुंडलिक देवडकर, ज्येष्ठ शिक्षक माजी केंद्रप्रमुख रामराव जगदाळे, उद्योजक देवराम गायकवाड यांच्यासह कांबरे, नेसावे, नाणे आदी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुक्मिणी देवडकर या कांबरे नामा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका असून त्यांनी ग्रामीण भागातील विविध जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पस्तीस वर्षाहून अधिक काळ शिक्षक म्हणून सेवा दिली आहे. यावेळी देवडकर मॅडम यांनी घडविलेले विविध क्षेत्रातील नामांकित आणि नावाजलेले विद्यार्थी मॅडम यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. कांबरे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुमधुर आवाजात स्वागतगीत सादर केले. विद्यार्थ्यांनी देवडकर मॅडम यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करताना जी मनोगते व्यक्त केली ती चिमुकल्यांची भाषणे ऐकून उपस्थितांची मनेसुद्धा हेलावली आणि डोळ्याच्या कडा पाणावल्या. पस्तीस वर्ष ग्रामीण भागामध्ये ऊन, वारा, पाऊस व कुठल्याही प्रकारे दळणवळणाची साधने नसतानासुद्धा देवडकर यांनी अविरतपणे ग्रामीण भागात सेवा केली. त्याबद्दल त्यांचा कांबरेच्या ग्रामस्थांच्या वतीने गौरव करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि मानपत्र देऊन रुक्मिणी देवडकर मॅडम यांना गौरविण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. सह्याद्री प्रतिष्ठान या दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्थेस गड किल्ले संवर्धन व विद्यार्थी कल्याणासाठी आर्थिक निधी यावेळी देवडकर यांच्या वतीने देण्यात आला. त्याचप्रमाणे यावेळी देवडकर यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील कांबरेच्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट रीतीने इंग्रजी भाषेचे
प्रत्येक शिक्षकाला.
वाटतं. आणि त्यामुळं आज आमची ताई वयानुसार सेवेतून निवृत्त होत असेल, परंतु तिचा जो स्वभाव आहे, मूळ स्वभाव, ती नेहमी कामात राहते, प्रचंड कष्टाळू आहे, प्रचंड मेहनती आहे आणि नवीन नवीन काहीतरी करावं असं तिच्या नेहमी मनामध्ये असतं. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा लय वाट बघायचो, कधी दिवाळीची सुट्टी लागते, कधी उन्हाळ्याची सुट्टी लागते, कधी ताई गावाला येते, काय तर नवीन नवीन असतं. आमचं घर इतकं मोठं, तिनं तिच्या भाषणामध्ये सांगितलं, आमचे सगळे सहा चुलते, सात चुलत्यातून एक विसरली, आमच्या एका चुलत्याला दोन बायका होत्या, त्यामुळे सात चुलत्या आणि आमचा एवढा मोठा गोतावळा आहे. आणि सगळे कष्ट करणारे, शेतात काम करणारे. माझे वडील सोडले तर बाकी सगळे शेतकरी. माझे वडील पण शिक्षक होते आणि त्यामुळं वडिलांचा जीव सगळ्याच बहिणीच्या वरती, सगळ्याच भावाच्या वरती, तसा ताईच्या वरती जास्तीचा होता. आणि हे लग्न पण आमच्या वडिलांनीच ठरवलेलं आहे. देवडकर सर यांचं गाव आहे निंबवडे, आमच्या गावापासून एक पंधरा वीस किलोमीटर वरती.
शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा Maval News. सबस्क्राईब करा, शेअर करा, फक्त Maval News. धन्यवाद.